DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
प्रथमच भोसरी येथे छत्रपती संभाजी_महाराज यांची शौर्यगाथा जिवंत देखावा. रौप्य महोत्सवानिमित्त विनर्स मित्रमंडळाचा अभिनव उपक्रम. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी पुण्यात गणेशोत्सवाची धामधूम पाहायला मिळते. घरोघरी तसेच सार्वजनिक ठिकाणी सर्वत्र गणरायांचं आगमन अगदी जल्लोषात झालेलं आहे. सुरुवातीपासूनच पुण्यामध्ये विविध प्रकारचे गणपती मंदिरे, प्रसिद्ध देवस्थान यांचे देखावे तसेच ऐतिहासिक सामाजिक विषयांवर आधारित व भव्य आकर्षक देखावे तयार केले जातात. असाच एक भव्य जिवंत देखावा शंभूराजांची शौर्यगाथा हा पिंपरी चिंचवड शहरातील भोसरीमधील विनर्स मित्रमंडळ यांच्याकडून दाखवण्यात येत आहे. विनर्स मित्रमंडळाला 25 वर्ष पूर्ण झाले. या निमित्तानं रौप्य महोत्सवी वर्ष म्हणून या भव्य देखाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे. याच भोसरी विधानसभेत मोशी या ठिकाणी छत्रपती संभाजी_महाराज यांचे जगातील सर्वात मोठं स्मारक भोसरीचे कार्यसम्राट आमदार महेश लांडगे यांच्या संकल्पनेतून उभारण्यात येत आहे. छत्रपती संभाजी_महाराज हे प्रत्यक्षात आज जिवंत नाहीत, परंतु आजही लोकांच्या स्मरणात आणि इतिहासात ते जिवंत आहेत. महाराजांचं आयुष्य व बलिदान आजही लोकांना प्रेरणा देतं. महाराजांच्या जन्मापासून स्वराज्यासाठी त्यांचा लढानंतर औरंगजेबाच्या क्रूर आदेशानं त्यांचा अत्यंत हालहाल करून झालेला मृत्यू हा सर्व महाराजांचा इतिहास आज या जिवंत देखाव्यामार्फत दाखवला जात आहे. देखावा पाहण्यासाठी परिसरातील नागरिकांची तुडुंब गर्दी होत असून देखावा पाहताना सुरुवातीला संभाजी_महाराजांच्या शौर्याबद्दल खूप अभिमान वाटतो आणि ऊर भरून येतो, तर शेवट पाहताना अक्षरशः डोळ्यातून अश्रू येतात. नव्या पिढीला नवा विचार आणि दिशा मिळेल या उद्देशानं विनर्स मित्रमंडळाचे आधारस्तंभ विधानसभेचे आमदार महेश लांडगे आणि मावळ विधानसभेचे आमदार सुनील अण्णा शेळके तसेच निमंत्रक उद्योजक नितीन गोडसे आणि युवा उद्योजक स्वप्नील लांडगे यांच्या संकल्पनेतून साईधाम कॉम्प्लेक्स, लांडेवाडी, भोसरी या ठिकाणी या भव्य छत्रपती संभाजी_महाराजांची शौर्यगाथा जिवंत देखाव्याचं आयोजन करण्यात आलं असून परिसरातील जास्तीत जास्त नागरिकांनी छत्रपती संभाजी_महाराजांची जिवंत शौर्यगाथा देखावा पाहावा आणि प्रेरणादायी क्षण कुटुंबातील सर्व सदस्यांसमवेत अनुभवावे अशी विनंती यावेळी मंडळाचे अध्यक्ष गौरव दळवी, उपाध्यक्ष अमोल लांडगे यांनी व्यक्त केली आहे. देखावा संकल्पनेसाठी युवराज गोडसे आणि फिसडी कन्स्ट्रक्शनचे विक्की दळवी यांचंही मोलाचं सहकार्य लाभलं.
रणरंग इस काफिर को जहन्नुम में भेज दो. जो रबी छवि लखत ही नथित होत बदरंग, त्यो तव तेज निहार के तखत त्यजो अवरंग.
औरंग्या, माझ्याकडे तुझ्यासाठी एक प्रस्ताव आहे. तू तुझा धर्म बदल, तुला दिल्लीला सही सलामत जाऊ देतो.
तुम्हें आखिरी मौका देता हूं, कबूल है?
अरे हजार जन्म घेतले तरी माझा तुला नकारच असेल औरंग्या, नकारच असेल. जय भवानी, जय छत्रपती शिवाजी.
जबान बहुत चलती है, इसकी जबान उखाड़ दो.
<laughs> जगदंब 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 जगदंब.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.